Kerala च्या स्थानिक न्यायालयाने प्रियकराच्या हत्येप्रकरणी चोवीस वर्षाच्या प्रेयसीला दोषी ठरवलंय. दोषी ठरवलेल्या मुलीच्या मामालाही शिक्षा झाली आहे. प्रेम कहाणीच्या दुःखद अंताची ही कथा अडीच वर्षांपूर्वीची. ती त्याच्यावर प्रेम असल्याचं दाखवत राहिली आणि दुसरीकडे त्याला मारण्याचा बेत आखत राहिली. प्रेम असल्याचं खोटं नाटक करत राहिली आणि त्याच्याही नकळत त्याला स्लो पॉइझन देऊन दररोज मृत्यूच्या आणखीन आणखीन जवळ नेत राहिली आणि या साराचा अंत झालाय मृत्यूदंडाने. अधिक जाणून घेऊया. Kerala मधल्या परसाला इथे राहणारा शेरॉन राज. शेरॉन एका मुलीच्या प्रेमात पडला. कन्याकुमारी जिल्ह्यात राहणारी ग्रीष्मा. दोघांचं नातं अगदी सिनेमातल्या प्रेमी युगुलासारखं असतं तसंच गोड होतं. शेरॉनचं ग्रीष्मावर जीवापाड प्रेम होतं. दोघांनी एकत्र येऊन त्यांच्या पुढच्या एकत्र आयुष्याची स्वप्न पाहिली होती. वरवर पाहता दोघांचं एकमेकांवर सारखंच प्रेम होतं. दोघांनाही एकमेकांबरोबर आनंदात आयुष्य घालवण्याची इच्छा होती, तीही सारखीच इच्छा होती असं दिसत होतं. पण साधारण दीड वर्षांपूर्वी शेरॉनला एका मागोमाग एक असे काही धक्के लागायला सुरुवात झाली. तिचं वागणं काहीसं बदलायला लागलं. एक दिवस ग्रीष्माचं लग्न दुसरीकडे ठरलं. तिने ही गोष्ट शेरॉनला सांगितली. शेरॉनला हा धक्का सहन झाला नाही. तो ती गोष्ट मान्य करायला तयार नव्हता. ग्रीष्मा बरोबरचं आपलं नातं तोडायला तयार नव्हता. तिचं वेगळीकडे कुठे लग्न होणार आहे किंवा होऊ द्यावं असं ऍक्सेप्ट करायला तयार नव्हता. शेरॉन राज तेवीस वर्षांचा होता तर ग्रीष्मा बावीस वर्षांची होती. The news मिनिटच्या वृत्तानुसार लग्न ठरल्यानं ग्रीष्माने शेरॉनला मार्गातून हटवण्याचा कट रचायला सुरुवात केली. तिचा मामा निर्मल कुमार ही तिला यात साथ देत होता. शेरॉन बीएससी झालेला, रेडिओलॉजीच्या अंतिम वर्षाला शिकत होता. चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीस ला शेरॉन ग्रीष्माच्या घरी गेला होता. तेव्हा ग्रीष्माने त्याला काहीतरी प्यायला दिलं. त्यानंतर शेरॉन मित्रासोबत तिच्या घरातून निघाल्यावर त्याला वाटेत अस्वस्थ वाटायला लागलं. त्याला परमाला मधल्या सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उलटीही झाली. तिथून त्याला तिरुअनंतपुरम मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलं. दिवस जसे पुढे सरकत होते तशी त्याची प्रकृती आणखीनच बिघडायला लागली होती. पण तरी सुद्धा डॉक्टरांनी पूर्ण तपासणी केली तेव्हा काहीच निष्पन्न झालं नाही. पंधरा ऑक्टोबर दोन हजार बावीस ला त्याची प्रकृती पुन्हा बिघडली आणि तो पुन्हा तिरुअनंतपुरम इथे पोहोचला. डॉक्टरांना रक्त तपासणीत अनेक बदल दिसून आले. त्याचे अनेक अवयवही निकामी व्हायला लागले होते. त्याला आयसीयू मध्ये दाखल करण्यात आलं. त्याच्यावर उपचार सुरू झाले, पण हळूहळू त्याचे एक एक अवयव निकामी होऊ लागले. त्यानंतर पंचवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस ला त्याचा मृत्यू झाला. सुरुवातीला अवयव निकामी झाल्यामुळे त्याचा मृत्यू झाला असं समजलं, पण नंतर पोस्टमार्टम रिपोर्ट मधून एक वेगळीच माहिती समोर आली. त्याच्या मृत्यूनंतर शेरॉनच्या कुटुंबियांनी त्यांच्यावर हत्येचा आरोप केला, म्हणजे ग्रीष्मा आणि तिच्या कुटुंबियांवर हत्येचा आरोप केला. त्यानंतर तीस ऑक्टोबर दोन हजार बावीस ला या प्रकरणाचा तपास क्राईम ब्रँचच्या विशेष तपास पथकाकडे सोपवण्यात आला. डीएसपी जॉन्सन यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू करण्यात आला. ग्रीष्माला एकतीस ऑक्टोबर दोन हजार बावीस ला अटक करण्यात आली. दुसऱ्याच दिवशी तिची आई सिंधू आणि मामा निर्मल यांनाही अटक करण्यात आली. याच प्रकरणात आता नेय्याटिंगर इथल्या अतिरिक्त सत्र न्यायालयाने न्यायाधीश ए एम बशीर यांनी ग्रीष्मा आणि तिचा मामा निर्मल यांना हत्या आणि अपहरणाच्या प्रकरणात दोषी ठरवलंय आणि आईला निर्दोष ठरवलंय. मुलाला त्यांचं नातं संपवायचं नव्हतं म्हणून त्याची हत्या केली. विशेष सरकारी वकील व्ही एस विनीत कुमार यांच्या म्हणण्यानुसार दोषी ग्रीष्माचं लग्न नागरकोईल इथे राहणाऱ्या एका लष्करी जवानाबरोबर निश्चित झालं होतं, म्हणून ते आपल्या बॉयफ्रेंडला नातं तोडायला सांगत होते. पण शेरॉनला नातं संपवायचं नव्हतं आणि म्हणूनच तिने त्याची हत्या केली असं वकिलांनी सांगितलंय. शिक्षा सुनावताना न्यायालयाने म्हटलं की हे दुर्मिळातलं दुर्मिळ प्रकरण आहे. मुलीने तिच्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीचा विश्वासघात केलाय, त्यामुळे तिला कोर्टाने फाशीची शिक्षा सुनावली आहे. ग्रीष्माच्या वकिलांनी कोर्टात सांगितलं की ती शिक्षित आहे, तिच्या आई वडिलांची ती एकुलती एक मुलगी आहे, तिच्यावर आणि तिच्या आई वडिलांवर कुठलेही गुन्हेगारी रेकॉर्ड नाहीत, अशा परिस्थितीत शिक्षा कमी केली जावी. पण कोर्टाने हे ऐकलं नाही. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेत कोर्टाने म्हटलं की गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता आरोपीचं वय आणि इतर परिस्थिती विचारात घेण्याची गरज नाही. ग्रीष्माने नियोजनपूर्वक शेरॉनची हत्या केली आहे. अटकेनंतरही तपास वळावा म्हणून तिने आत्महत्येचा प्रयत्न केला होता. हे सारं पाहता तिला दिली गेलेली शिक्षा योग्य आहे असं न्यायालयाने म्हटलं. शेरॉनला मारण्यासाठी ग्रीष्माने गुगलवर स्लो पॉइझनिंग बद्दल रिसर्च केलं होतं. गुगलची मदत घेतच हळूहळू परिणाम करेल असं विष तिने त्याला पेयातून दिलं. ग्रीष्माच्या कृत्याचा पहिला अंदाज शेरॉनचा भाऊ शिमॉनला आला होता. शिमॉन पेशाने आयुर्वेदिक डॉक्टर आहे. ग्रीष्माने शेरॉनला आयुर्वेदिक काढा देते असं सांगून जे पेय दिलं त्यात काय काय होतं हे त्याच्या भावाने ग्रीष्माला विचारलं होतं. तेव्हा तिने कंबरदुखीसाठीचे औषध आहे इतकंच सांगितलं. त्यामुळे तेव्हा त्याला ग्रीष्मावर संशय आला आणि पुढे जाऊन तो संशय खरा ठरला. अर्थातच यातून त्याच्या भावाचा जीव तर वाचू शकला नाही, पण आता ग्रीष्माला यासाठी मृत्यूदंड ठोठावण्यात आलाय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.